Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वटाण्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. बाजारामध्ये भरपूर असा वाटाणा आलेला आहे. तुम्ही वाटाण्याच्या भरपूर रेसिपी केल्या असतील, पण ही रेसिपी तुम्ही कधीच केली देखील नसेल आणि कधीच पाहिली देखील नसेल. आणि जर का एकदा केली ना तर पुन्हा पुन्हा नक्कीच कराल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता मी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता यामध्ये भरपूर असा लसूण घालून घेऊया. वाटाणा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं नसेल तर तुम्ही यामध्ये जिरा पावडर वगैरे वापरली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त देखील पाणी टाकायचं नाही आहे, अगदी थोडं पाणी घालायचं आहे. आणि ह्याची छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला, जास्त बारीक किंवा जास्त जाडसर हे यामध्ये ठेवायचं नाही. तर इथे पाहू शकता मी छान असं हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. पाणी टाकताना फक्त काळजी घ्या, जास्त पाणी टाकलं नाही गेलं पाहिजे, नाही तर आपली रेसिपी फसू शकते. आता जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि ज्यावेळेस पाहुणे वगैरे येतील त्यावेळेस नक्कीच करा. नक्कीच पाहुणे यावेळी तुमची अगदी भरभरून कौतुक करेल अशी ही रेसिपी तयार होणार आहे. तर इथे पाहू शकता सगळं वाटण एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेणार आहे. तर आता यामध्ये मी 2 चमचे इतपत बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मोजून इथे 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त खमंग होते आणि छान रुचकर देखील लागते. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता बेसन पीठ आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडीशी. कोथिंबीर घातल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त छान होते. आता पुन्हा छान असं हे बॅटर मिक्स करून घेऊया. एकदा नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि सणासुदीलासुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर इथे पाहू शकता एका प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपण हे वाफळायला ठेवणार आहे आणि त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. पण त्याच्या वड्या पाडल्यानंतर ना आपण काय करणार आहे त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. खूपच नवीन रेसिपी आहे आणि खूपच चमचमीत ही रेसिपी तयार होते. तुम्ही यापूर्वी कधीच कल्पनासुद्धा केली नसेल अशी ही रेसिपी तयार होणार आहे.
तर पाहू शकता छोट्या प्लेटमध्ये इथे ही बॅटर मी काढून घेतलेलं आहे आणि हाताने छान पसरून घेतलेलं आहे. आता हे आपण वाफळायला ठेवूया. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये हे बॅटर छान वाफळलं जातं. आता तोपर्यंत एक वाटण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे एक मीडियम आकाराचा कांदा आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे मी कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये भरपूर असा इथे लसूण घालून घ्यायचा आहे. शक्यतो या भाजीसाठी लसणाचा वापर हा थोडासा जास्त करा. आता झाकण लावून ह्याची छान अशी फाईन पेस्ट करून घेणार आहोत. छान बारीक वाटून घ्यायचं आहे. जर बारीक वाटत नसेल तर मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही हे छान बारीक वाटून घेऊ शकता. तर बघा तोपर्यंत आपल्या वड्यासुद्धा छान अशा वाफळलेल्या आहेत. सुरीला आता हे बॅटर लागत नाही आहे, म्हणजेच वड्या आपल्या छान वाफळून झालेल्या आहेत. वड्या अगदी थंड पडून आपल्याला हे बॅटर द्यायचं आहे, मगच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी सहज या वड्या पाडल्या जातात. तुमचं जर जास्त बॅटर असेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये सुद्धा हे पसरून हे वाफळायला ठेवू शकता. पण इथे मी ही रेसिपी 2 व्यक्तींसाठीच करत आहे, त्यामुळे एका छोट्या प्लेटमध्ये हे वाफळायला ठेवलं आहे. तर पाहू शकता बॅटर थंड झाल्यावरती वड्या पाडल्या की अगदी सहज या वड्या निघल्या जातात. अशाच पद्धतीने सर्व वड्या इथे मी पाडून घेते. तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरी मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. तर पाहू शकता जिरी मोहरी तडतडली की लगेचच यामध्ये जे वाटून घेतलं होतं आपण कांदा टोमॅटोची लसणाची प्युरी ती घालून घेऊया. आता हे आपल्याला तेलावरती छान असं मीडियम गॅसवरती छान परतून द्यायचं आहे, कारण की सुरुवातीला आपण कांदा टोमॅटो इथे परतलेला नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं कांदा आणि टोमॅटो छान यामध्ये परतून होईल. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. 1 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. या भाजीमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता, किंवा जर तुम्हाला यामध्ये काळा मसाला वगैरेसुद्धा वापरायचा असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले आणि ग्रेव्ही आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत.
एक 2 ते 3 मिनटं तरी तेलावरती आपल्याला सतत हलवत ही परतून घ्यायची आहे. म्हणजे भाजीला रंगसुद्धा खूप जास्त छान येतो आणि भाजी खायलासुद्धा छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि ही ग्रेव्ही छान आपण 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे मी आणि ते पाणी यामध्ये ओतलेलं आहे. जर तुम्हाला भाजी जास्त पातळ करायची असेल तर पाणी इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. आता कालवणाला हलकीशी उकळी आली की आपण ह्या वड्यामध्ये सोडून द्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघा झाकण ठेवलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनी आपण इथे चेक करून पाहूया. तर इथे पाहू शकता आपले 2 ते 3 मिनिटांनंतर वड्या छान मसाल्यामध्ये शिजलेल्या आहेत. अगदी पनीरची भाजी होते ना तशीच ही भाजी चवीला होते. खूप जास्त चमचमीत लागते, त्यामुळे नक्कीच करून बघा. तुम्ही ही भाजी रोटीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा मग भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. अगदी झटपट आहे, काही वेळसुद्धा लागत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.